गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पांडुरंग परिवारातील प्रभावी नेते व पांडुरंग कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन, माजी जिल्हा परिषद सदस्य वसंतनाना देशमुख हे या आगामी विधानसभा निवडणुकीत वेगळी भूमिका घेतील अशी चर्चा त्यांच्या एकसष्टी निमित्त कासेगाव येथे आयोजित कार्यक्रमापासून होत आली आहे. वसंत देशमुख आणि सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील हे कॉलेज जीवनापासूनचे मित्र आहेत. जानेवारी दोन हजार चोवीस मध्येच कासेगाव येथे आयोजित एकसष्टी सोहळ्यावेळी बोलताना आमदार शहाजीबापू पाटील यांनी वसंत देशमुख यांच्या स्वभाव गुणाचे व नेतृत्व गुणांचे अनेक पैलू उलगडत आता पुढचे पाऊल टाकण्याची वेळ आहे असा सल्लाही दिला होता. आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कासेगाव येथे एकोणतीस ऑगस्ट रोजी वसंत नाना समर्थकांनी विचार विनिमय बैठक बोलावली आहे. या बैठकीनंतर वसंत देशमुख हे आपली भूमिका जाहीर करताना आमदार शहाजीबापू पाटील यांनी एकसष्टीच्या कार्यक्रमात दिलेला सल्लाही विचारात घेणार का याची उत्सुकता त्यांच्या समर्थकांना लागून राहिली आहे. अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कासेगाव येथे आयोजित एकसष्टी अभिष्ट चिंतन सोहळ्यात बोलताना पहा काय म्हणाले होते आमदार शहाजीबापू पाटील.
आज कासेगाव कासेगावच्या परिसरातल्या तमाम जनतेचं गेली पंचवीस पस्तीस वर्षापासून एक युवक नेतृत्व या नात्याने वसंतनाना देशमुखांनी सगळ्या त्या दहा गावचं स्वतःकडे लक्ष खेचून घेतलं आणि पंढरपूर तालुक्यासाठी एक तरुण तडफदार नेतृत्व पुढं मैदानात आलं. सुधाकर पंत मालकांच्या आशीर्वादात त्या पोरं घेऊन नाना झाला. नानाच्या जीवनाची वाढ ही चालू झाली. आस्था गायब नानानं राजकारण करत असताना एकालाही शत्रू केलं नाही. असा नेता सोलापूर जिल्ह्यात कोणी बघितला. आज नानाला शत्रू नाही. मोहिते पाटील गट नानाच, इकडला दुसरा आमचा शिंद्याचा गट नानाच, अजूनही तिसरा गट नानाच, सगळी नाना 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 सगळी करते ती राजकारणात असून सुद्धा नानाला कोण शत्रू का होत नाही याचं गमक आजच्या तरुणांनी ओळखलं पाहिजे. तो आदर्श आपण घेतला पाहिजे.
राजकारण करता येतं, आपण आपल्या नेत्यावर निष्ठा ठेवून आपली वाटचाल चालवू शकतो. ती वाटचाल चालत असताना आपल्याला आपल्या जीवाची बाजी लावायची, पण हे करत असताना सुद्धा समोरच्या बाजूच्याना सुद्धा मित्र मानून पुढची वाटचाल करणं हेच खऱ्या अर्थानं राजकारण आहे. वसंत नाना देशमुखांनी जीवनभर ते राजकारण केलं. एका बाजूला प्रशांत मालक सुद्धा पण थोरल्या मालकांची कावड खात्यातून जात असताना सुद्धा दुसऱ्या बाजूच्या सगळ्यांना एक मित्र मानलं, कुणालाही शत्रू मानलं नाही. म्हणून आज व्यासपीठावर सगळे येत होते, तिथनं चालत येत होतो. जरा मी आता मला तुम्ही बघताना आंधळा दिसतोय, पण मला तुम्ही दिसताय सगळी, घोटाळा करू नका. हे डेंजर चष्मा आहे. तुम्ही म्हणाल नुसतं दिसतंय, तुमच्या मनात काय हे सुद्धा दिसतंय. या हे असला चष्मा ना, आता मला फसवायच्या भानगडीत कुणी पडायचं नाही. लय फसलोय मी आयुष्यात, आता भानगड करू नका. त्या नानाला एवढंच या ठिकाणी सांगितलं की नाना आता ही फर्स्ट इनिंग झाली, सेकंड इनिंग अमिताभ बच्चन, जंजीर संपला, लावारी संपला, हे सगळं संपलं. मग बच्चन कुठं आला नेमका? पुन्हा बच्चन पुन्हा पहिला दणका दिला ते शक्ती पिक्चर पासून पुन्हा सुरू झाला. नाना ही जनता आपली आय आहे, हिच्या पदरात लय मोठी ताकद आहे. त्या जनतेला वसंत नाना कधी विसरू नका. जनता तुमचा सांभाळ केल्याशिवाय राहणार नाही आणि भविष्य तुमचं उज्ज्वल होणार आहे. ते करण्यासाठी आमचा कुठेतरी वापर करा. आम्ही दहा वेळा दारातून बोंबलून गेलोया, तुम्ही दरवेळा म्हणताय ना की अशी अडचण आहे मग तशी अडचण आहे, असंच बसा तुम्ही, मग मी तर का करू? माझा बिंदू चालवून चालवून आटायला लागला, पण नाना काय जोर धरला. नानाने एकदा जोर धरूया, मी वसंत नाना पुन्हा एकदा नानाचा झेंडा लावल्याशिवाय आम्ही राहत नाही. एवढं शेवटचं तुम्हाला अभिवचन देतो. मी आजार आहे मालक, मी थोडं कमी बोलतोय एवढ्यासाठी की ह्या लाईट मला घ्यायच्या नाही त्या डॉक्टर साहेब डोळ्यावर. तरीही एका जिव्हाळ्याच्या नात्याच्या माणसाचा वाढदिवस आहे, तिथे शंभर टक्के फ्लड लाईट असणार आहे, तरी डोळ्यावर आजच्या दिवस घेऊ, पण वसंत नानाच्या वाढदिवसाला गैरहजर राहायचं नाही हे ठरवून मी या ठिकाणी आलो. माझा सत्कार केला, सन्मान राखला. सर्वांनी माझ्यावर या ठिकाणी आवर्जून कासेगावकरांनी प्रेम केलं. अनेक जुन्या आठवणी आहेत, अनेक मित्र आठवते, निजाम आठवतोय, अनेक जण आठवतोय, शिवा मोरे आठवला, शिवा दिसल्या सुटाला शिवाय ये तुझं हरभरलंय खाल्ल्या, तुझं आडनाव आठवला की मला माझं नाव मोरे आहे, मी तू वाचतात म्हणलं तुझं मी सरत नाही, तुझं आण खाल्लंय लागावी. तर या सगळ्यांना बरोबर घेऊन नाना इथपर्यंत आले. नानाचा कॉलेज जीवनातला प्रत्येक मित्र मला आता व्यासपीठावर दिसतोय प्रशांत मागे. आणि आमचं कॉलेजचं निम्म्याच्या वर मित्र आमच्या विरोधकांना स्टेजवर बसलेला आहे. म्हणजे आमचं वागणं किती शानपणाचं असेल याचा नमुना घ्या तुम्ही. ही नानाचं मन आहे, ही नानाच्या नेतृत्वाची ताकद आहे, नानाच्या नेतृत्व शक्ती आहे. या शक्तीच्या पाठीशी आपण सर्वजण खंबीरपणानं उभा राहू. आणि पुढं नानाला एवढंच सांगतो, शतायुष्य आयुष्य मिळावं, पण भाई गणपतराव देशमुखांसारखं पंच्याण्णव वयात सुद्धा अर्ज कुठेतरी भरायची ताकद तुमच्यात असावी एवढा आशीर्वाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.